नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता कधी मिळणार आहे याची तारीख समोर आलेली आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. राज्यातील लाडकी बहिणीसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. नवीन वर्षात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पंधराशे की एकवीसशे रुपयाचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न राज्यातील महिलांना गेल्या काही दिवसापासून पडत होता. अशीच आता लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्त्याची तारीख राज्य मंत्रिमंडळाकडून जाहीर करण्यात आलेली आहे. नवीन वर्षात जानेवारी महिन्याचा हप्ता साधारणपणे सव्वीस जानेवारीच्या आत वितरित केला जाईल, असे माहिती व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेले आहे. तसे महिलांच्या खात्यात यापूर्वीप्रमाणे पंधराशे रुपये जमा केले जाणार असल्याचंही तटकरे यांनी जाहीर केलेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत डिसेंबर महिन्याचा हप्ता पंचवीस ते तीस डिसेंबर या कालावधीत वितरित केला होता. या महिन्याच्या म्हणजे नवीन वर्षाचा पहिला हप्ता सव्वीस जानेवारीच्या आत दिला जाणार आहे. या संदर्भातील आर्थिक नियोजन सुद्धा अर्थ विभागाकडून महिला व बाल विकास विभागाला प्राप्त झालेला आहे. त्यामुळे जानेवारी महिन्याचा लाभ साधारणपणे सव्वीस जानेवारीच्या आत वितरित केला जाईल. तीन ते चार दिवसाच्या कालावधीतच ज्या महिला लाभार्थी आहे त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल, अशी प्रतिक्रिया महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. विरोधकांनी सुरुवातीपासून या योजनेवर टीका केली होती. लाडकी बहीण योजनेचा लाभ जास्तीत जास्त महिलांना देण्याचा प्रयत्न आहे. साधारणपणे आम्ही तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयाची तरतूद अर्थ विभागाकडून प्राप्त झालेली आहे. या महिन्याचा लाभ त्यातून वितरित होणार आहे. फेब्रुवारी महिन्याच्या तयारी सुद्धा आम्ही करत आहोत. मार्च महिन्यात नवीन अर्थसंकल्प सादर होणार आहे. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर त्या महिन्यातही कुठेही खंड न पडता कामा नये या पद्धतीने आम्ही उपाययोजना करत आहोत, असे आदिती तटकरे यांनी म्हटलेले आहे. मुख्यमंत्री सचिवालयाच्या जनसंपर्क कक्षाकडून देण्यात आलेल्या माहिती अशी आहे. लाडकी बहीण योजनेच्या नवीन वर्षाचा पहिला हप्ता सव्वीस जानेवारीच्या आधी देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. पंधराशे रुपयेचा हप्ता देण्यात येणार आहे. त्यासाठी जवळपास साडेतीन हजार कोटीची तरतूद जानेवारी महिन्यासाठी करण्यात आली आहे. तसे मागच्या लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये एक ते दोन टक्क्याची घट होणार, कारण बऱ्याच महिलांनी एकापेक्षा अनेक योजनांचा लाभ घेत काही डुप्लिकेशन झालेले होते. काहींनी स्वइच्छेने योजनेचा लाभ सोडलाय. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.